बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आज ह्या ठिकाणी नामा म्हणे धन्य जन्म, जे धरती पंढरीचा नेम, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा ह्या पवित्र ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं आम्ही आज ह्या ठिकाणी सर्वजण ह्या सोहळ्यात सहभागी झालेले, गावाकडनं वारीसाठी आलेले सर्वजण एकत्र जमलो आहेत. आणि आज ह्या ठिकाणी आमचे विठ्ठल पाटील युवा कीर्तनकार, किराळशी, खानापूर तालुका, बेळगाव जिल्हा आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोदजी सावंत आणि त्यांच्या सौभाग्यवती सुलोचना सावंत आणि आपल्या खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठल हलगेकर व त्यांच्या पत्नी रुक्मिणी हलगेकर यांनी आता जसं सेवेमध्ये आहेत तसंच तिने कायमस्वरूपी सर्व जनतेच्या सेवेमध्ये राहावं असा आमच्या विठ्ठल पाटलांनी एक संकल्प केला होता. आणि तो संकल्प इथून पुढे बी राहावा आणि आता बी राहावा असं म्हणून सर्व वारकऱ्यांनी आज एकादशीचा फराळ म्हणून शाबू आणि काहीतरी उपचार, औषध, गोळ्या असं द्यायचं आणि आपला संकल्प पुरा करायचा म्हणून ह्या ठिकाणी आज हे इथं सगळ्या वारकऱ्यांच्या समोर ते हे करत आहे. आणि माझं एवढं मी दोन शब्द बोलून बरोबर. पुंडलिक वरदारी.
श्री ज्ञानदेव तुकाराम.